नमस्कार, मी दीपक पळसुले. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नाशिक जिल्ह्यातल्या कसमादे पट्ट्यात डाळिंब हेच मुख्य पीक. मात्र गेल्या काही काळापासून इथं तेल्यानं थैमान घातलं आणि डाळिंबाच्या उभ्या बागा तोडाव्या लागल्या. डाळिंबासारख्या नगदी फळपिकाला इथल्या विजय देवरे यांनी पर्याय द्यायचं ठरवलं आणि पेरूची निवड केली. हा पेरू आज देवरे कुटुंबाला वर्षाकाठी 23 लाख रुपये मिळवून देतो आहे.
कसमा पट्टा म्हणजे डाळिंब पिकाचं माहेरघर. मात्र तेल्या रोगानं अनेक शेतकऱ्यांना बागा सोडून द्याव्या लागल्या. पर्यायी पिकाच्या शोधात असलेल्या अनेकांनी पेरू लागवडीचा निर्णय घेतला. त्यातलेच एक मालेगाव तालुक्यातील Dabhadi शिवारातले विजय देवरे. त्यांच्याकडे 32 एकरांची शेती आहे. त्यातल्या 7 एकरात 5 वर्षांपूर्वी NHR 28 या जातीच्या पेरूची लागवड त्यांनी केली. 2014 साली प्रत्यक्ष पेरू उत्पादनाला सुरुवात झाली आणि पहिल्याच वर्षी त्यांना 15 लाखांचं उत्पन्न मिळालं.
पेरूची कल्पना आम्हाला छत्तीसगडला गेल्यानंतर VNR BV 27 ही व्हरायटी डॉक्टर चावला म्हणून आहेत, त्यांच्याकडे आम्हाला बघायला मिळाली. आमचे मित्र संजय निकम वगैरे आम्ही गेलेलो होतो. नंतर तिथून आम्ही ते रोपं मागवले. लागवड करताना गाद्यावर आम्ही हे रोपं लावलेली आहेत. पहिला बहार जो आहे तो 1.75-1.5 वर्षामध्ये जो घेतला तो सर्वसाधारण कटिंग केल्यानंतर 6 महिन्यामध्ये पहिलं पीक आलं. पहिल्याच वर्षी त्याला इतके मोठमोठे पेरू आले, 2 किलोपर्यंत मी पेरूची साईज काढलेली होती. 25, 30, 35 किलोपर्यंत झाडा पहिल्या वर्षी आलं होतं. त्याच्यानंतर मग दरवर्षी 50 किलोच्या पुढं फळे येतात, पण 50 किलोच्या आत काही येत नाही झाड.
छत्तीसगड इथून NHR 28 या वाणाची 1800 रोपं 150 रुपये दरानं त्यांनी घरपोच मागवली. 16 बाय 10 अंतरावर त्याची लागवड केली. लागवडीनंतर ही रोपं मोठी होईपर्यंत सलग 2 वर्ष देवरे यांनी टरबुजाचं आंतरपीकही घेतलं. विजय देवरेंच्या पत्नी लता देवरे सुद्धा व्यवस्थापनाच्या कामात मदत करतात. बागेत प्रत्येक वर्षी बहार धरताना काय काळजी घ्यायची हे त्या स्वतः मजुरांना समजावून सांगतात आणि त्याचा फायदा निश्चितच उत्पादन वाढीला होतो.
पूर्वी आम्ही छाटणी जेव्हा केली ते पूर्ण पानं वगैरे काढून टाकले होते. पानं आल्यानंतर परत मग पानं आले छाटणी झाल्यानंतर परत मग 18 ते 14 पानांपर्यंत त्याचं पुढचे शेंडे खोडले. शेंडे खोडल्यानंतर मग त्याला बारीकसा बहार आला आणि त्याच्यानंतर मग बहार सुरुवात झाली. त्यानंतर मग आम्ही थिलिंग करतो. तर प्रत्येक केन असते त्या केनीला दोन दोनच फळं ठेवतो. पाण्याचं जास्त गादे ओले नाही करत, कमी गादे ओले करतो आणि 2 ते 8 तास पाणी देतो फक्त झाडांना.
विजय देवरे यांचा मुलगा भूषण उच्च शिक्षित आहे. नेदरलँडसारख्या देशात प्रशिक्षण घेऊन आलाय. त्याच्या कृषी क्षेत्रातील शिक्षणाचा फायदा पेरूची तोडणी आणि पॅकिंग या कामी कसा करता येईल यासाठी त्याचे प्रयत्न सुरू असतात.
ज्या मार्केटला रेट चांगला असेल त्या हिशोबी आम्ही रोजचे पॅकिंग करून तसे तसे त्या रूटला त्या मार्केटला आम्ही वळवतो. बऱ्याचदा कधी कधी जागेवर व्यापारी घ्यायला येतात. जर आपल्याला आपल्या हिशोबी रेट भेटले तर जागेवर द्यायचं आणि जागेवर नसलं तर मग आवडलं नाही तर मग आपण स्वतःच पॅकिंग करून आपल्या मनासारख्या मार्केटला दिल्ली म्हणा, मुंबई म्हणा किंवा सुरत म्हणा, त्या हिशोबी आपण निर्यात करायचं.
यावर्षीच्या हंगामात देवरे यांनी जवळपास 30 टन मालाची विक्री केली आहे. साधारणतः 50 ते 70 रुपये दरानं त्यांचा माल दिल्ली, सुरत, मुंबई आणि मालेगावमध्ये विकला जातो. आतापर्यंत विकलेल्या मालातनं त्यांना 15 लाखांचं उत्पन्न मिळालंय. अजून 20 टनापेक्षा जास्त माल निघणार असून त्यातून त्यांना 10 ते 15 लाख रुपये मिळतील अशी खात्री आहे. 7 एकरासाठी झालेला 7 लाख रुपयांचा खर्च वजा करता त्यांना 22 ते 23 लाखांचा निव्वळ नफा होणार आहे.
सर्वसाधारण आता हा आमचा चौथा वार आहे. आता एका झाडावर 100च्या आसपास फळं निघतात आणि 50 किलोच्या पुढं माल निघतो. एक नंबर माल हा आम्ही दिल्लीला पाठवतो, 2 नंबर माल आमचा सुरतला जातो आणि खराब असेल तर तो मालेगावला जातो. 10 किलोचं एक बॉक्स ते 60 पासून तर 80 रुपया किलोपर्यंत, म्हणजे जवळपास 600 ते 700 रुपये बॉक्स दिल्लीची विक्री आजची चालू आहे. एका एकरला जवळपास 1 लाखाच्या आसपास खर्च येतो. 30 लाख रुपयाचं जर उत्पन्न असेल तर 7 लाखा त्याच्यामधून जर काढले तर सर्वसाधारण 22 एक लाख रुपये नफा होईल.
डाळिंबानं कसमादे पट्ट्यातील अनेक कोरडवाहू शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता मिळवून दिली. तेलकट डागांमुळे 1 लाख हेक्टरवरील डाळिंब उत्पादक संकटात सापडले. त्यांना सध्या तरी फळबागांकडे वळण्याशिवाय पर्याय नसल्याचं डाळिंब महासंघाचे सदस्य संजय निकम सांगतात.
आणि VNR पेरू आणल्यानंतर आम्हाला डाळिंबा इतका पैसा त्याच्यात तो उपलब्ध होणारच नाही, परंतु एक मार्केटमध्ये शेतकऱ्याचा काही माल गेला तरच त्याची कुटुंब व्यवस्था चालू शकते. म्हणून मग आम्ही ही VNR पेरूची व्हरायटी आणली आणि साधारण एका एकरामध्ये 2-2.5 लाख रुपये वर्षाकाठी नफा राहील या दृष्टीने मग ती पेरूच्या बागा आम्ही डेव्हलप केल्या या भागामध्ये, कसमामध्ये. आणि त्यानंतर मग शेवग्याच्या काही बागा डेव्हलप केल्या, त्यानंतर निंबूच्या काही बागा डेव्हलप केल्या, काही द्राक्षाच्या बागा डेव्हलप केल्या आणि परत आता नवीन डाळिंबाच्या बागा डेव्हलप करण्याच्या मार्गावर आता शेतकरी मंडळी आमची परत लागलेली आहे.
डाळिंब शेतीमध्ये अडकून न पडता त्याला पर्याय शोधल्यानं विजय देवरे फायद्यात राहिले. कसमादे पट्ट्यातील अनेक शेतकऱ्यांसाठी देवरे यांची पेरूची शेती मार्गदर्शक ठरू शकते. Dabhadi मालेगावहून अजय सोनावणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.